श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. असं म्हणतात की तारक मंत्रामध्ये असं म्हटलं गेलं आहे की नको डगमगू स्वामी देतील हात. असं प्रत्येक वेळेस आणि स्वामी प्रत्येक वेळेस काही ना काही प्रचिती देत असतात. त्याप्रमाणे मलाही माझ्या आयुष्यामध्ये अशा खूप काही प्रचिती आल्यात आणि त्या प्रचितींमधनं असे अनुभव आले मला की त्याप्रमाणेच तसेच आजही मला एक माझा स्वामी चरित्राचा आज गुरुचरित्राचा आज शेवटचा दिवस होता पारायणाचा. आणि आमच्या इथं जवळच्या केंद्रामध्ये एक दादा आहे सेवेकरी, त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती की आम्ही दोघींनी मिळून एक प्रत्येक गुरुवारी अभिषेक असतो स्वामी महाराजांचा, षडोपचार अभिषेक असतो. तर या सात दिवसामध्ये रोज अभिषेक करायचा, षडोपचार अभिषेक करायचा. त्यांची इच्छा होती की एक वेळेस आम्ही अभिषेक केला पाहिजे. तर त्याप्रमाणे आमची आम्हाला आज अभिषेक करायला बोलवलं होतं. आणि मला दोन मुली आहेत, एक नऊ वर्षाची आणि एक चार वर्षाची. तर मी माझ्या मुलीला, मोठ्या मुलीला काल रात्रीच सांगितलं की त्रिशा, आम्हाला इथे इथं असं असं जायचं आहे अभिषेक करायला, आणि आम्हाला त्यांनी शार्प सव्वा सहा वाजता केंद्रात हजर राहण्यास सांगितले होते. तर आम्हाला सव्वा सहा वाजता जायचं होतं, आम्हाला सहा वाजता घरातनं निघायचं होतं. आणि माझी मुलगी थोडीशी घाबरते, मोठी मुलगी घरामध्ये थांबायला, एकटं थांबायला घाबरते. तर मी काल तिला जेवण करताना सांगितलं की त्रिशा, आम्हाला इथं इथं असं असं जायचं आहे केंद्रामध्ये, तर तू प्लीज फक्त आम्हाला तेवढं समजून घे आणि भीती नको वाटू देऊ, फक्त स्वामी महाराजांचं नाव घे. सुरुवातीला ती म्हटली मम्मा मग मला भीती वाटते घरामध्ये असं तसं. मी म्हटली तू आता मोठी झाली, तुझ्यामध्ये प्रेझेन्स ऑफ माइंड आहे, तू समजू शकते आणि महाराज बघून घेतील सगळं काही. पण तिचं काही ते माइंडसेट होत नव्हता तिचा. तर मी रात्री म्हटलं ही काही सकाळी हिने समजून घेतलेलं आहे, तर सकाळी ही समजून घेईल मला पण. तर सकाळी सहा वाजता आम्ही झोपेतून उठलो, आमची तयारी वगैरे झाली आणि त्रिशा झोपेतून उठली. तर ती उठून आली, मम्मा तुम्ही जातायत असं तसं. मग ती खूप नर्वस झाली, तिचा चेहरा डाऊन झाला. मग मी म्हटले त्रिशा तू राहू नाही शकणार का एकटी? ती म्हटली नाही मम्मा, मी एकटी नाही राहणार ना, मला घरात भीती वाटते. मी म्हटलं त्रिशा घरात स्वामी आहे, सगळं काही आहे, गुरुचरित्र पारायण चालू आहे, आपल्या घरात कशाची भीती? ती म्हटली नाही ना मम्मा. मग तिच्या डोळ्यात थोडंसं पाणी यायला लागलं. मग माझी तिथंच हिंमत खचली की ही राहू शकणार नाही. आणि त्या दादांनी एवढ्या विनवण्या करून बोलवलं होतं आम्हाला की तुम्हाला कुठल्याही प्रकारे दोन तास सव्वा सहा ते साडेआठपर्यंत तुम्हाला केंद्रात राहायचं आहे, तसं तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही या, हवं तर मुलींना सोबत घेऊन या. पण मी मुलींना नाही घेऊन गेले सकाळी सकाळी. तर त्यांनी एकदम असं विनवणी करून सांगितलं होतं की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत सव्वा सहा वाजता यायला पाहिजे. पण हिने असं सांगितल्यामुळे त्रिशाने तर मला असं वाटलं की ही आम्हाला जाऊ देणार नाही, एक तर ही घरात एकटी थांबणार नाही. तर मी तिला समजावून सांगितलं, जवळ घेतलं, प्रेमाने घेतलं, हग केलं तिला, तिची किस घेतली, तिला सांगितलं त्रिशा तुला भीती वाटायला लागली ना, फक्त स्वामी महाराजांचं नाव घे. तर मी यांना तिच्या पप्पांना काहीच सांगितलं नाही की आम्हाला म्हणजे हिला भीती वाटते का हे का ते, ते कॅन्सल त्यांनी कॅन्सल करून दिलं असतं मुलींमुळे.
तर तिला मी झोपवून दिलं आणि तिला मी सांगितलं आम्ही सगळे लाईट चालू ठेवतो घरातले, आम्ही जातो. मी महाराजांना फक्त एकच सांगून गेली, गुरुचरित्र पारायणजवळ येऊन आणि देव देवघरामध्ये जाऊन एकच सांगितलं की महाराज मी सगळं तुमच्यावर सोपवून जाते. बघा आत्ताही सांगताना माझ्या अंगाला काटा आला की मी तुमच्यावर सोपवून जाते. तर मी एवढ्या जड अंतकरणाने गेली केंद्रात, कारण आम्ही दिवसाला आम्ही जातो मुलींना घरी सोडून, पण आम्ही एवढ्या पहाटे फर्स्ट टाइम गेलो होतो. तर मी जाताना मला खूप कारमध्ये स्वामींची मूर्ती आहे, मी स्वामींना नमस्कार केला की महाराज तुम्ही सांभाळून घ्या, आता जे काही ते पुढचं तुम्ही सांभाळून घ्या. तर मी केंद्रात गेली, केंद्रात तर मी पूर्ण स्वामीमय झाली. मला तर मुलींची आठवण नाही आली, पण मध्ये मध्ये फोन फोन चेक करत होती की मुली फोन करतायत का काय असं. तर दोन तास खूप छान पूजा झाली, एवढी सुंदर षडोपचार अभिषेक झाला आमचा. तर मी दोन वेळेस मोबाईल बघितला, हिचा काही कॉल आलेला नाही. मला वाटलं की त्रिशाने माइंड सेट करून घेतलेला आहे की आपल्याला राहायचं आहे घरी असं. तर आम्ही घरी आलो, घरी येऊन आम्ही गुपचूप the door open केला आणि बेडरूममध्ये जाऊन बघतो तर लाईट सुरू होता आणि त्या जस्ट झोपेतून उठल्या होत्या. मी तिला घरी येऊन विचारलं की त्रिशा तुला जाग नाही आली, तू रडली नाही का? आम्ही दोघांनी विचारलं तुला जाग नाही आली, रडली नाही का तू, तुला भीती नाही वाटली का? तर ती असे शब्द बोलून गेली त्या टायमाला की मम्मा तू जेव्हापासून गेलेली तेव्हापासून मी जशी झोपली स्वामींचं नाव घेऊन तशी मला जाग आलीच नाही डायरेक्ट. त्यावेळेस मला असं वाटत होतं ना स्वामींना असे घट्ट मिठी मारून किती रडून घ्यावं की स्वामी म्हणजे तुम्ही आहेत, तुम्ही माझ्यासोबत आहेतच तुम्ही. आणि मी गुरुचरित्र पारायणाला बसताना मी मागच्या वर्षी पण बसली, ह्या वर्षी बसली. महाराजांना फक्त एकच सांगते की मला तुमच्याकडून काही नको पाहिजे, मला जे दिलंय ते भरपूर दिलेलं आहे माझ्या आवकपेक्षा, आणि फक्त मला एकच अनुभव द्या की तुम्ही माझ्याबरोबर आहेत, ही फक्त एक प्रचिती द्या तुम्ही मला, एवढीच मला एक प्रचिती पाहिजे. आणि महाराजांनी मागच्या वर्षी पण शेवटच्या दिवशी पण हीच अशीच काहीतरी प्रचिती दिली आणि ह्या वर्षीही माझा अनुभव माझा विश्वास बसला आणि अनुभव आला की महाराज माझ्यासोबत आहेत म्हणजे आहेत. कारण त्या दोन तासामध्ये जर ह्या दोघी बहिणी जर उठल्या असत्या तर कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला घरी यावं लागलं असतं. इव्हन मला आरती, मी आरती करेल ही सुद्धा मला अपेक्षा नव्हती, की मला असं वाटत होतं की फक्त अभिषेक करून आम्हाला घरी यावं लागेल, पण महाराजांनी आमच्याकडनं आरती पण करून घेतली, सगळं काही व्यवस्थित करून घेतलं. नंतरही आम्ही बसलो एक माळ जप करायला. तर असाच काहीसा आजचा माझा अनुभव होता आणि तो अनुभव माझ्या तुमच्यासाठी छोटा आहे, पण माझ्या आयुष्यामध्ये असेच काहीतरी छोटे छोटे अनुभव येत असतात आणि त्याच्यावरूनच माझा महाराजांवर विश्वास बसत असतो. बस एवढंच मला महाराजांकडनं पाहिजे, काहीच नको पाहिजे. श्री स्वामी समर्थ.